संक्रांतीसाठी बनवूया तिळगुळाची पोळी. गव्हाच्या पिठामध्ये तूप आणि मीठ घालून कणिक घट्टसर मळून 20 मिनिटांसाठी झाकून ठेवली. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आणि एक वाटी तीळ छान भाजून गार केले. गूळ किसणीला तूप लावून किसून घेतला. एक वाटी बेसन पीठ कोरडेच किंचित मंद सुगंध येईपर्यंत भाजून घेतले, जास्त भाजायचे नाही. तीळ, शेंगदाणे आणि खोबरे मिक्सरमधून बारीक पूड केली, त्यातच गूळ घालून खूप छान मिक्स केले. तीळ, शेंगदाणे, खोबरे, गूळ यांचं मिश्रण आणि बेसन पीठ हे सर्व छान मिक्स करून यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा हात लावून याचे नरम असे गोळे तयार केले. कणकेला पाणी आणि तूप घालून छान तिंबून घेतले. तांदळाची खीरसुद्धा तयार झालेली आहे. पुरणपोळीसारखीच ही पोळी पण तयार केली. पारी लाटून घेतली, त्यामध्ये तिळगुळाचा गोळा घातला आणि छान बंद करून घेतलं. तिळगुळामुळे शरीराला उष्णता आणि स्निग्धता दोन्ही पण प्राप्त होते. हळूवार पातळसर पोळी लाटून घेतली आणि तव्यावर घालून दोन्ही बाजूंनी शेकल्यानंतर थोडं थोडं तूप लावून घेतलं. तिळगुळाची पोळी बघा कशी टम्म फुगली आहे. ही पोळी चवीला खूपच चविष्ट लागते, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तिळगुळाच्या पोळीसोबत मटकीची भाजी आणि तांदळाची खीर तयार आहे. थंडीच्या दिवसांमध्ये अशी ही पोळी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. आज संक्रांतीनिमित्त गच्चीवर पतंग उडवण्याची मुलांची नुसती धूम चालली आहे. आदित्याच्या उत्तरायणी लेऊ प्रकाशदान, नववर्षाच्या नवऊर्जेचे लुटू संक्रांत वाण सख्यानो, लुटू संक्रांत वाण. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.